तर नमस्कार मित्रांनो, पार्ट 1मध्ये तुम्ही पाहिलात रत्नागिरी टू कोतवडे आपला प्रवास. पार्ट 2मध्ये तुम्ही पाहाल कोतवडे टू जांभरूण प्रवास आणि त्यानंतर जांभरूण गावामध्ये गेल्यावर आपण केलेली धमाल. तर येथे तुम्ही पाहू शकता, रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप सारी झाडे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, जिथवर नजर जात आहे तिथवर फक्त आणि फक्त निसर्गाने हिरवं चादर ओढलेली आहे असे वाटते. जांभरूण गावाला जात असताना येथे एक चिरेखाण आहे. तर आपण आता जांभरूण गावी पोहोचलेलो आहे. येथे सुंदर असे पावसाच्या पाण्याने तळे तयार झालेले आहे. येथे तुम्ही पाहू शकता, आपल्याबरोबरच लालपरीचे हे गावात आगमन झालेले आहे. येथून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला खाली जायचं आहे, परंतु गाडीचा पूर्ण टर्न आपल्या बसणार नसल्यामुळे आपल्याला पूर्ण खाली जाऊन पुन्हा वरती यायचं आहे. तर ही आहे गावातील जिल्हा परिषद शाळा जांभरूण नंबर 2. आता तुम्ही येथे पाहू शकता, वरतून लालपरी येते. अरुंद रस्ता असल्यामुळे एकाच वेळी एक गाडी वरती जाऊ शकते किंवा खाली येऊ शकते. यालाच म्हणतात टायमिंग. जर आपण योग्य वेळी इथवर पोहोचलो नसतो या रस्त्यापर्यंत, तर पुन्हा आपल्याला रिटर्न खाली जावं लागलं असतं.
तर येथे काही माणसं काम करतायत, काही मुलं पण आहेत तेथे. तर आता आपण जांभरूण गावातील पात्रेवाडीमध्ये आलेलो आहे आणि या पात्रेवाडीतील ही एक नदी आहे. तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहे. हे आहे माझ्या मामाचं घर. तर इथे पार्थ आणि गार्गी कॅरम खेळत आहेत. तर या चुलीवर अंघोळीचे पाणी तापवले जाते, म्हणून हिला पाणचूल म्हणतात. तर ही आहे माझी आजी, माझ्या आईची आई. इथे गार्गी आजीला सांगते, तू काहीतरी बोल, दादा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. आज बऱ्याच दिवसाने जांभरूणला आल्यामुळे आज सौरभ बरोबर आज गार्गीची मस्ती सुरू आहे. जांभरूणला आल्यावर गोठ्यात एकतरी फेरी होतेच. पूर्वी हा गोठा गुरांनी पूर्ण भरलेला होता, आता फक्त याच्यामध्ये दोनच गुरे आहेत. तर आता आम्ही वरती शेती पाहण्यासाठी आलेलो आहे. त्या बाजूला हळद लावलेली आहे. येथे मामाने तिळाची पेरणी केली होती.
पार्थ येथे भारंग काढतोय. भारंगे ही एक रानभाजी आहे आणि ती पावसातच येते. यांच्या फुलांचा आणि कळ्यांची भाजी चांगली होते, तसेच चण्याच्या पिठातून याचा पोळा चांगला होतो. आई आणि गार्गी येथे कुरडूची भाजी काढते. आता इथे गार्गी आणि आई तसंच पार्थ टाकळा वेचतायत.
जमवलेली भाजी सांभाळण्याची सर्वात मोठी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता हिरवीगार भात शेती. तर ही आहेत सोनतळीची फुलं.
तर ही आहेत काटलं. यावर्षी म्हणजे या सीझनमध्ये कोकणात सर्वात जास्त विकली गेलेली भाजी म्हणजे काटल्याची भाजी.
आई येथे बिरंबोळ्याचा वेल दाखवत आहे. ॲक्च्युली एक कंदमूळ आहे, त्याची वेल.
आई आणि गार्गीने पुन्हा एकदा टाकळा जमवण्यास सुरुवात केली आहे. तर अशा प्रकारे आज आमची जांभरूण गावात रानभाजी जमवून झालेली आहे. रानभाजी जमवून झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही निसर्गाचा आनंद लुटत तेथेच बसलो होतो.
इथे चॅनलची माहिती देत असताना गार्गीची मस्ती चालू आहे.
सौरभ आणि पार्थची शेतात चालू असलेली मजा. अशा प्रकारे शेतातून सर्व रानभाजी जमवून झाल्यानंतर आम्ही घरी येण्यास पुन्हा निघालो.
तर मित्रांनो, हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. या पुढील भागात म्हणजेच पार्ट 3 मध्ये आपण पाहणार आहोत पार्थने केलेली अस्सल कोकणकर संदीप पावसकर सर यांच्या कोण म्हणतं बेवड्याक मान नाही यावरील ॲक्टिंग.